परभणी येथे झालेला लाठीचार्ज कोंबिंग ऑपरेशन आणि अटक केलेल्या अनुयायांना सोडून देण्यात यावे तसेच याची चौकशी व्हावी या संदर्भात मी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संपर्कात होतो आणि देवेंद्र फडणवीस व आयजी यांच्यासोबत कॉन्फरन्स कॉलमध्येही बोललो अशी माहिती रविवारी वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी दिली देवेंद्र फडणवीस यांनी सभागृहामध्ये जे वक्तव्य केलं त्यामध्ये तथ्य आहे की मी त्यांच्याशी संपर्कात होतो त्यांना विनंती केली की चौदा पंधरा वर्षाच्या मुली ज्या पकडण्यात आलेल्या आहेत त्यांना सोडण्यात यावं पोलिसांनी असणारा अमानुष लाठीचार्ज केलेला आहे तो ताबडतोब थांबवावा आणि कोमिंग ऑपरेशन जे सुरुवात केले तेही त्या ठिकाणी थांबवावं देवेंद्र फडणवीस माजी आणि आयजी यांचा कॉनकॉन कॉनकॉल झाला हेही बरोबर आहे आयजीने मी लक्ष घालतो असं त्या ठिकाणी म्हटलं आज जे देवेंद्र फडणवीस यांनी वक्तव्य केलं की आयजी आणि एसपीने सांगितलं की कोमिंग ऑपरेशन झालेलं नाही माझं देवेंद्र फडणवीस यांना विनंती आहे की त्यांनी महिला आयोग त्याच्याचबरोबर एस सी एसटी आयोग आणि ह्युमन राईट कमिशन यांचा जो आयोग आयोगाचा रिपोर्ट आहे आणि येईल त्याच्याकडे त्यांनी लक्ष घालावं आणि त्यानंतर आय जी आणि एस पी यांनी त्यांना खरी माहिती दिली का याचा त्यांनी तपास त्या ठिकाणी करावा आणि योग्य कारवाई करावी कॉम्बिंग ऑपरेशनमध्ये काही जणांची घरं तोडण्यात आलेली आहेत घरात घुसून मारण्यात आलेला आहे एका सव्वा महिन्याची बालतीन झालेल्या महिलेला सुद्धा मारण्यात आलेला आहे अशा सगळ्यांची असणारी चौकशी एसपीएनआयजी मार्फत नाही तर इतर कमिट्यांमार्फत त्यांनी करावी अशी त्यांना विनंती करण्यात येत आहे त्या सगळ्यांना कॉम्पन्सेशन सुद्धा द्यावं अशी विनंती